शेतकरी बंधूंनो नमस्कार. मी बळीराम गाडेकर. आपण पंचवीस जानेवारी रोजी आपला हवामान अंदाज दिला होता आणि त्या अंदाजामध्ये आपण असं सांगितलं होतं की एकतीस जानेवारीपर्यंत कोरडे हवामान राहील आणि त्यानंतर एक फेब्रुवारी ते पाच फेब्रुवारीपर्यंत मराठवाडा, पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ ह्या तिन्ही भागामध्ये रोज दुपारनंतर वादळी वाऱ्यासह हलका ते मध्यम पाऊस होईल असा अंदाज आपण दिनांक पंचवीस जानेवारी रोजी दिला होता. पण शेतकरी बंधूंनो, यामध्ये आता काहीसा बदल झालेला दिसून येत आहे. तर बदल असा झालेला आहे की आता एक फेब्रुवारी ते पाच फेब्रुवारीपर्यंत ह्या तिन्ही भागामध्ये काही प्रमाणात ढगाळ वातावरण राहणार आहे आणि धुईधुके हे जास्त प्रमाणात राहणार आहे. आणि तापमानाच्या बाबतीत जर सांगायचं ठरलं तर मराठवाड्याचे तापमान हे दिवसाचे एक अठ्ठावीस ते बत्तीस अंश सेल्सिअस राहणार आहे आणि पूर्व विदर्भाचे तापमान एक तीस ते चौतीस अंश सेल्सिअस राहणार आहे आणि पश्चिम विदर्भाचे तापमान अठ्ठावीस ते बत्तीस अंश सेल्सिअस राहणार आहे. आणि रात्रीचे तापमान या तिन्ही विभागाचे सरासरी एक अठरा ते वीस अंश सेल्सिअस राहणार आहे. तर शेतकरी बंधूंनो, सहा फेब्रुवारीच्या नंतर पुढे सुद्धा सहा, सात, आठ, नऊ, दहा दहा फेब्रुवारीपर्यंत कुठेही मोठा पाऊस दाखवत नाही. जो काही बदल झाला होता आणि जो काही बदल दाखवला होता आपण त्याची माहिती पंचवीस जानेवारीला दिली होती, पण आता पुन्हा बदल झालेला आहे. त्यामुळे आता असं वाटतंय की पुढच्या दहा फेब्रुवारीपर्यंत आपल्या ह्या तिन्ही भागात तिन्ही भागामध्ये कुठेही मोठा पाऊस, पेंडवलता, चांदण्यातून असा पाऊस काही दर्शवत नाही. पुढे जर काही आपला <clears throat> जर बदल दिसून आला समजा तर आपण ताबडतोब लगेच तसा एक मॅसेजच्या स्वरूपानं म्हणा किंवा आता यूट्यूबच्या माध्यमातून एक आपल्याला अंदाज देऊ. तर शेतकरी बंधूंनो, आज इतकेच. नमस्कार.